नमस्कार मी पुण्यावरून संगीता तिवारी आपल्या पुण्याच्या लोकप्रिय अतिशय अलर्ट असणाऱ्या माननीय खासदार मेधाताई कुलकर्णी प्रसिद्धीसाठी काही आहे हा ना मेधाताई अहो मेधाताई तुम्ही आता ज्या शनिवार वाड्यामध्ये जाऊन नाटकं करताय नाटक बर का नाटकं नाटक करताय ती थांबवा हिंदू मुस्लिम करणं थांबवा आणि भगवा हिरवा भगवा हिरवा अहो तुमच्या झेंड्यामध्ये हिरवाय काढा मग तो काढा ना तुमच्या झेंड्यामधला हिरवा जिथं हिरवा असेल तिथं तुम्ही भगवा करून येताय आज शनिवारवाड्यामध्ये गेल्या कित्येक वर्ष ती मशीद आहे जर एखाद्या बाईनी तिथं नमाज पडली तर ती काय तिने काय शनवारवाडा तिच्या नावावर करून घेतला का कशाला तुम्ही हिंदू मुस्लिम भांडणा लावताय दिवाळीचं कशाला वातावरण बिघडवताय आणि कोथरूड मध्ये निलेश घायवळ प्रकरण एवढं पेटलं असताना तिथं तुम्हाला काही करता आला नाही का नाही बोलत घायवळवर का नाही बोलत कोथरूड मधल्या गुंडगिरीवर कसबा पेट्यात येऊन दुसऱ्याच्या भागामध्ये येऊन कशाला हिंदू मुस्लिम आग लावताय तुम्ही कशाला दंग्या घडवायच्यात तुम्हाला काय अचीव्ह करता याच्यात ना आणि एवढी ताकद असेल हिरव्याची एवढी नफरत असेल ना पहिला तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या झेंड्यामध्ये जो हिरवा आहे तो, तो काढा आणि पूर्ण महाराष्ट्र आणि पुण्यामधला हिरवा काढा त्याच्याशिवाय बोलू नका एक तर गोष्ट हा शनिवारवाडा पेशवेकालीन पेशव्यांचा आहे या शनिवार वाड्याबद्दल पुणेकरांना खास करून कसब्यातल्या लोकांना प्रेम आहे आणि तुमच्या काय बाच आहे का तो तुमच्या बाचा आहे शनिवारवाडा कुठंही जाता काही करता कुठलं तरी कुठं हिरवा लावलाय तिथं भगवा मारून येत आहे मग पुन्हा कुठंतरी रामाच्या विषयावर बोलताय पुन्हा कोणत्या मस्जिदीत फिरताय कोणत्या मस्जिदीत घुसताय आता तो तुम्ही वाडा म्हणजे प्रसिद्धीसाठी तुम्हाला माहितीये की अशा गोष्टी केल्या की पत्रकार ब्रेकिंग न्यूज येतात प्रसिद्धी मिळते आणि चार पाच दिवस तुम्ही मस्त दिवसात त्याच्यानंतर बाई आपल्या थंड पुण्याची प्रगती बघा पुण्याच्या वाहतुकीची अवस्था बघा घरातून बाहेर निघायची इच्छा होत नाही दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला शेजारी जायचं तरी अर्धा तास लागतो त्याच्या बाबतीत विचार करा की वाहतुकीचं काय खड्ड्यांचं काय रस्त्याचं काय लोकांच्या घरात पावसाळ्यात पाणी शिरलंय शेतकरी विषयावर बोला गुन्हेगारीवर बोला बायका मुलींना छेडताय त्याच्यावर बोला पण हे हिंदू मुस्लिम नाटक बंद करा मेधाताई तुमची ही नाटकं खूप झाली आहेत प्रसिद्धीसाठी आणि याच्यासाठी ही, ही स्ट बाजी बरी नव्हे काम करून मोठ्या व्हा पुण्याची प्रगती पुण्याचा विकास करा आणि ही असली थोटांड करू नका हे असं नाटकीपणा करू नका हिरवा काढायचा पहिला तुमच्या झेंड्यातनं हिरवा काढा आणि मग पूर्ण महाराष्ट्र पुण्यामध्ये हिरवा बाहेर काढा नाही तर उगाच खोटी नाटकन खोटी थोटा